हॅलो, हाय, नमस्कार. Rohini Gaikawad ब्लॉग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहे तुम्ही सगळे? मस्त मजेत असतील आशा करते मी आणि मी पण मस्त मजेत आहे बघा. तर काल मी व्हिडिओ एक अपलोड केला होता आणि काय झालं अचानक माहिती आहे का, रात्री अचानकच जवळजवळ 1500 फोटो आणि व्हिडिओ पण सगळे डिलीट झाले. काय माहिती काय झालं काय नाही माहिती, पण काल मी सुरुवातीपासून व्हिडिओ ब्लॉग केला होता तर तो ब्लॉग पण कट झाला त्याच्यात. तर आपण हो का नवीनच हे बसवलेले आहेत सगळे, बटनाचं सगळं बसवलेलं आहे, नवीनच बोर्ड बसवले आहेत. कारण तुम्हाला पण माहीत आहे मी एक ब्लॉग टाकला होता की त्याच्यामध्ये माझं शॉक बसला होता मला तिथे मोरीपासल्या बोर्डपाशी, कुठं त्या बोर्डपाशी मला शॉक बसला होता म्हणून तो पण बोर्ड बदलला आहे आणि दुसरा हा पण बोर्ड बदलला. इथं मोबाईलला मी चार्जिंग लावतो, इथं इथं एक आणि इथं एक लावतो, म्हणून हे तीन केलेत मोबाईलला. इथं एक चार्जर, इथं पण दोन चार्जिंग लावायसाठी आणि इथं टोपलायझर लावले. इथं आपला बल्ब होता पण बल्ब न एवढा असा जास्त उजेड पडत नव्हता, तर आपण इथं बल्ब लावलेला, ते टोपला लावलेले आहे आणि इथं नाईट बल्ब म्हणजे का बघताना वगैरे. आणि परत सांगते, इथं पण आपल्याला नवीनच बसून घेतली टोप. इथं फॅनला काहीतरी त्याच्यातून ती हवायला गरम यायची म्हणून ती गार हवेसाठी तसलं काहीतरी बसवलं आहे त्यांनी. आणि आपल्या हे कलर फॅनमध्ये पण बसवलं आहे बघा, ह्या फॅनमध्ये पण. काल फॅन पण दोन्ही पुसून पुसून चकचकात घेतले. हा थांब देते, थांब जरा. हे नीट नीट एवढी गडबड नाही करायची. इथं बाहेर पण. तर लाईटीचं काम तर केलेलं आहे आम्ही. तर मला शॉक बसला होता म्हणून लाईटीचं काम केलं. तर मी तुम्हाला सांगते की आमच्या घराला ना लई नावं ठेवायचे लोक, म्हणजे बाबा बटणच काळे ती असं. माझा चेहरा लईच आज पस्तारा दिसायला लागला. काल गेलते मी, काहीच उपयोग नाही झाला. तर आमच्या घरी पाहुणे आलते, म्हणजे आमचेच नातेवाईक आले होते आणि की श्रुतिकाला म्हणले वाटतं मला जायचं आहे म्हणले हातपाय तोंड धुवायला. ते बटन म्हणजे सुरुवाती म्हणजे जेव्हा घर बांधायचं होतं तेव्हा जे आम्ही फिटिंग केली ती तेव्हाचीच बटणं होती ती. आता जवळजवळ बघा 30 30 35.
काय केली ती बघ.
शांत बस ना जरा. 30 30
मी तर वेळ पण नाही बाबा त्यात किती मेहनत लागते माहिती नाही तुला.
कुणी केलंय ते? कुणी केलंय?
मी तर आले पण नाही मी तर शान.
30-35 वर्ष झालं तेव्हाची बटणं होती ती बरं का. तर ती बटणं जरा थोडी काळी झाली आणि आपण कसं, मला तर बटनाला पाणी लावायचं म्हणलं लय भीती वाटते. तर श्रुतिकाला त्यांना हातपाय धुवायला जायचं होतं, तर त्या बटनाकडं बघून नाकडोळं मोडलं वाटतं आणि श्रुतिकाला बटन दाबायला लावलं. मग श्रुतिकाने म्हणजे तिच्या लक्षात पण आता लेकराच्या ध्यानात काय येणार आहे. मग श्रुतिकाने मला काल हा विषय सांगितला आहे की मी म्हणलं दीदी गावाला तर म्हणलं वहिनी बटणंसुद्धा पुसून घेतात हे ती म्हणजे पाण्यानं त्यांना कसं काय शॉक बसत नाही, भीती वाटत नसेल. तर दीदी म्हणले अगं मम्मी खरंच हाय अगं म्हणले, आपल्या घरी आलते ना त्या बटनाकडं बघून नाक डोळं मोडलं म्हणले त्यांनी. आणि असं म्हणलं की तेवढं बटन दाब गं बबले, म्हणजे तिला बबले म्हणतात, पण मी कोणाचं नाव घेणार नाही. त्यांनी मग असं दुसऱ्याच्या घरांना असं नाव वगैरे ठेवतात. त्यांनी नावं ठेवलं म्हणून आम्ही कदाचित बोर्ड वगैरे लावलं नाही किंवा लाईट बसवली नाही, त्यांच्यासाठी नाही. खास मला माझा एक मागे व्हिडिओ गेला आहे, त्याच्यामध्ये मला खूप जोरात शॉक बसला होता आणि तेव्हापासून माझा हे पूर्ण हात दुखतो आहे, अजूनपर्यंत दुखतो आहे. जवळजवळ 15-20 दिवस झाला माझा हात दुखतो आहे अजून. त्यांच्यासाठी नाही, पण असं हो का, घर ते घर असतं, शेवट आपल्या डोक्यावर छप्पर असणं लय महत्त्वाचं आहे.
दादा कसं आहे रे? दादा, हे कसं आहे रे दादा?
कोणाच्या पण आपल्यात हिंमत आहे ना तर आपण करून दाखवावं. दुसऱ्याच्या घरांना किंवा दुसऱ्याच्या कुठल्या पण गोष्टीला नावं ठेवू नये, मला हेच म्हणायचं आहे.
बाहेर चपाटा सोडी.
आणि आम्हाला म्हणजे कसं आहे, त्यांना तेवढे धंदा असतात की हे पुसत बसा, ते हे करत बसा, ते नाही का असं स्वच्छपणा नसतात वरनं वरनं. ते आम्हाला नाही तसलं एवढं, आमच्या मागं लय कामधंदा असतात, कळलं का?
दीदी, दादा नाही मला खोलून नाही देत.
तर असा विषय झाला आहे. मग म्हणजे हे आमचं रात्री 11 वाजता तिथून मला ही गोष्ट झाली, तेव्हा
अगं मला सुद्धा नाही येत. कशाला पाहिजे तुला खोलून ते?
मला खेळायचे.
आमचं फिटिंग वगैरे सगळं सगळं झालं. तर आमचं बोलता बोलता हा विषय निघाला होता, बरोबर दीदी? रात्री 11 वाजताच आपला विषय झाला होता ना गं.
हा.
आणि तेव्हा तिनं मला सांगितलं, त्याच्या अगोदर मला तिनं सांगितलं पण नाही की त्याच्या अगोदर म्हणजे मी व्हिडिओ बनवला पण असता, सांगितलं असतं तर की बाबा असं असं झालं. तर असं आमच्या घराला नावं ठेवतात. जाऊ द्या, ज्याची त्याची हे त्यांच्यात तेवढी हिंमत पण नाही की बाबा करू स्वतःला करण्याची, दुसऱ्याला दुसऱ्याच्या घराला नावं ठेवतात. झालं.
केलं ती तरी आता अजून हळूहळू सुधारणा होईल. ह्याच्या अगोदर परिस्थिती नव्हती, आता पण एवढी नाही. पण जा जा लवकर.
नाही, चहा संपला.
बघ तिथं ग्लासमध्ये काढून ठेवला बाजूला.
काय?
त्याच्यावर दूध टाक. तू महाराणी उठणार 11 वाजता, आवरणार कधी मी तुझ्या? हां, 10 वाजता. तर ह्यांच्यासाठी एवढंच मला म्हणायचं आहे, तुम्हाला जसं तुम्हाला आवडतं ना ते तुमच्या घरात बघत जावा की बाबा माझ्या घरी असं आहे म्हणून दुसऱ्याच्या घरी असं असावं म्हणूनच काय नियम नसतो. लोकांना जाऊ दे, मला काहीच त्यांच्याविषयी काय बोलायचं नाही. तर खूप काल हॅप्पी होती आणि लाईट बीट बसवले, फॅन बिन चांगला म्हणजे व्यवस्थित झालेला आहे. तर बाय गाईज. लोकांना सवयच असते लोकांना नावं ठेवायचं आणि माझं किती चांगलं आहे बाया, माझ्या घरचं लई चांगलं आहे म्हणायचं आणि लोकांचं म्हणायचं बाय काय आहे यांच्या घरी असं. जाऊ द्या, नो प्रॉब्लेम. नावं ठेवणारे पाहिजेत ना. ते काय म्हणतात ना, नावं ठेवल्याशिवाय प्रगती होत नाही. तुम्ही असंच आम्हाला नावं ठेवत जावा, आम्ही असंच प्रगती करत जाऊ, तुम्ही असं बोलता म्हणून.